अय लवकर लवकर. हे चपात्या चपात्याच मन सांग मला, चल आता मन काय म्हणायचं ते.
अरे काजलला कुठे सोडली?
तू तिला फोन करून विचार की तुझ्याकडे नंबर आहे, सगळं आहे.
का नाही आली? वहिनीला बांधायला पाहिजे. इथं आम्ही सकाळपासून आदळतोय तरी यायचं तिचं तपास नाही.
येईल येईल ती
कधी येणार आहे?
येईन म्हणले, आता कधी येणार ती नाही माहिती.
तू एकटाच कस काय आला वहिनी सोडून पण?
आम्ही आलटून पलटून फॅमिली आणली.
होय का?
हम्म.
वहिनी या पटकन, लय आठवण येते तुमची.
हा नाही आहेत ना नाना ती लगेच.
रंगपंचमीची सुरुवात करायची.
कोणी ते कोणाला रंगविले मला इथं कोणीच दिसना.
काढे तेव्हा
आ तुमच्याकडे बघून वाटतंय थोडस
दाखवायचे काय
सगळं धुवून काढलं तर
दिसत ताई.
असं होय.
तू ओळखीतो का नाही मला? का नुसतं बघतोय?
मामा आहे की
ओळखतोय का
बस ना.
आमच्या गाया बी निघत बुवा.
कोणाच्या? हा ठीक आहे
तुमच्या तर सगळ्याच्या.
ताई, ती पाणी आणलंय का आता?
कोणचं? हा पेच काय मग आणलंय ना.
प्यायचं नाही आणलंय, तुम्हाला दाखवतो, विचारतोय संध्याकाळच्या. तुम्ही सुद्धा दिसता.
बरे.
दे.
काय आता चहा होतो का नाही?
अरे
हा कुठे?
चहा होतो का नाही? काय दिलाय की चहा चहा करायला गेला तर तुम्ही मग झाला का नाही?
दे.
मांडलाय ती खायचं या लवकर घेऊन. बघा दिलंय नेऊन.
होय, मेनू काय काय आहे?
मेनू शिपी आमटी स्पेशल, कुरडई पापडी,
कर्जत राशीन कुठली का घरची?
राशीनची शिपी आमटी आणि काकडी टोमॅटो
अजून
तुम्ही पाहुण्यांना विचारलं मेनू काय म्हणलं, काय सांगायचं?
मग विचारणं काम आहे मला, जे दिसतंय ते त्याच्यानंतर.
जेवढ्या विचारते तेवढ्याचे उत्तर द्या फक्त.
मग आल्यावर बघायचं
भात आहे जिरा.
ही तुमच्याकडे बघून तर शंभर टक्के क्वालिटी वाटली वहिनीच्या म्हणून.
मग काय बदलन का काय?
मग बांधायला तर लगेच चालू केलंय.
पाठीमागून बघ.
आ मग तीन चार तीन चार चुला चालू आहे. तू कधी आलेली?
मी सकाळी मी सकाळी म्हणलं वहिनी येत्या सगळ्या उरकून पटापटा.
वहिनी जरा ताई पोरं पहिले बोलून घ्या.
हा सकाळ. आता लगेच कसं जाईन ती? लगेच तर नाही जायचं.
काय
हा मग कसं टाकायचं?
असं नको.
होय नको टाकू नको बाई आमचं.
आमच्या लय अवतार झाले, तिला रात्री तरी काढायचा. काय देऊ?
तुम्ही तर मोबाईल घेऊन बसले, सगळ्या बॅकअप झालं ना.
नाही, मी उठून जातो ना झाले.
काय व्हिडिओ काढू?
का व्हिडिओ एवढं घाबरत तुम्ही?
व्हिडिओ काढा आपला, टाकून देते व्हिडिओ.
मग
तुझा अवतार चांगला, आता आधी पडतो व्हिडिओ काढायला.
जा, तुमचा मेकअप आहे आणि आम- आमचं बघा.
सगळ्यात आधी सगळ्यात आधी प्रश्न पडतो, मी व्यवस्थित आहे का, मेकअप आहे का?
आम्हाला तसं नाही काय वाटत, आम्ही छान दिसतो.
हा मग छान असलो, छान दिसलं बघ. काय वेगळं राहणार आहे का नाही? बरं चांगलं, ही चांगलं चाललंय मेनू, हे चांगलं चाललंय स्वयंपाक.
सगळ्यांनी गोंधळाचा कार्यक्रम आहे, कृपया संध्याकाळी जेवायला यावे.
ही आता उद्या सकाळ पडलं, संध्याकाळी काय सांगणार तू? बघ आता मला आता टाकावं लागल. मग ते असं तीच का सांगा तीच कशी
ए, ते कट कर ना.
काय संध्याकाळचं गो गोंधळाच का सकाळ, पण ती बघत ना त्याला सोड की पोरांच्याकडं जा.
अरे खेळत होतो इतक्या वेळ, आता एवढ्यात येड्यावानी करायला. गाईकडे चल ना म्हणतोय.
खायला बरं का.
पाणी वाटायला आतापासूनच
मग इथं तटच उभं आहेत.
ए इकडे बघ बघ.
त्याच्याकडे म्हणून बनवून म्हणू शकतो. ह्यो इतका विचित्र आहे, ह्यो नाही ह्यो नाही ह्यो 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 विचित्र, त्या तो मोठ्याची ही व्यवस्थित इथं थारोळ्यावर पाणी चालू आहे, अख्खी तिकडून वरडती आणि थारोळ्यापाशी विहिरीला काय कंपाऊंड वगैरे आहे का?
शेवटचे ते.
म्हणजे बिंदास एवढे येतं.
तुम्ही बोला ना डायलॉग एखादा.
अण्णा काय डायलॉग बोलणार
डायलॉग बोलायसारखं काय राहिलं म्हणा, वय झालं आता, अजून काय पाहिजे?
नाही. अण्णा आहेतच, पण अण्णा ज जसे दहा पंधरा वर्ष झालं बघत आहे असेच आहेत.
बत्तीस दात बत्तीस दात असं जाग्यावर.
एवढंच वजन असं ना अण्णा अजून बी? किती वाढलं कमी जास्त झालंय काय
किती आठ नऊ वर्ष झालं आहे तेवढंच वजन.
वजन नाही वाढलं माझं.
नाही ना, तेवढंच आहे ना.
साठ एकशे साठ एकशे.
कसं दिसतं आधी आम्हाला दाखीन.
हे जिम काय जिम चालू आहे ना?
दोन महिने झालं.
दोन महिने झाले.
मग चालू बंद चालू बंद असते.
हा बघू दे की मला काय केलंय. हा रंगविले रंगविले. हा कांचन एकदा परत, कांचन एकदा. हा
दिसतंय का? बस बस, फोटो नीट निघू द्या.
आई रंगविले भाऊ.
फोटो काढला का आमचा नितीनदाजी?
हा फोटो नाही काढले,
फोटो काढला का? काढा काढा. एवढं वहिनीने लावलंय तर.
तुला लावतोय. अरे आता तरी कलर आहे, शेण फेकायची विचार तिला. हा
खाली बस, आंघोळ करते.
होय, पहिलं कशाने असायचं?
शेणाने.
आईचं टंगड कशाने मोडलं विचार की. लांबचं काय
शेण होतं का चिखल होत?
काहीतरी होतं, पण खदान होती. अशीच रंगपंचमी होती.
कलरच होता.
हा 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 अय लवकर लवकर.
काय
ए चपात्या चपात्याच
अगं तू सोड ना, सोड.
सोडून नको तिकडली बी ती मोठी बी. पोरं बियायला लागले बरं का, पोराचे पार रडाय रडायवर आलेत. एखाद दोन चपात्या काढा त्यातल्या.
येडी कशी तर चपात्या टोपलं सोडायचं ना.
हा कलर खेळत येत ती. हे बारकाले पोरं. हा
तुम्ही काय रांगोळी चोळी का काय? कलर आहे, सुट्टा कलर आणला होता मी.
का कोणा गेली?
शौरू.
घरात गेलाय, घरात त्यो. चल गेलं ती तिकडे
तुला इकडे
बे बेल
पळाला.
तुला नाही, तुला नाही, तुला नाही, तुला तुला नाही.
अ इकडं इकडं
चल इकडं, चल चल.
दर काकी दर.
कमर रडायला लागला.
काका दर.
भिलं ना ती तुला.
तुम्ही कालवा थोडा गेला का दर.
काय नसतं, काय नसतं, कलर येते आता इखून. हा पळ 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 पळ, रडू दे, रडलं तर बस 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 बस. तेल सोड, तेल धर, तेल धर, तेल धर. उलसक उलसकच लाव.
वहिनी, मी तुम्हाला गोळशीला नव्हता.
आता काय करणार?
ए, तिने काय केलंय? केस पुढं.
बस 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 बस.
रडतोय. कांच्या त्याच्या डोळ्यात गेला अगं.
नाही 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 नाही,
तिच्याकडे दे.
मलाच बेवाट.
येतंय का चालायला?
त्याला काय झालं? तुझ्या चालवतोय मी.
आ
का इकडे आणा
नाही नाही, ती त्यांच्या कलरची चालली होती. शूटिंग करून काय करू मी?
आता.
झाला आता शेवटची दिसते ती ना, शेवटचीच.
स्वयंपाक झाला हा. चुलीवरच्या भाकरी, चुलीवरच्या भाकरी म्हणून झाला.
हा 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 झाली झाली.
इथंच एक दोन मांडायचं ना. हा थांब थांब, घेते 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 घेते. हो लागेल का आता.
मी एक ता अर्धा तास झाला आता. हे रंभाऊ
दादा.
दादा लय भारी आलाय, दादा लय रडलाय पण मगाशी.
त्याला काय झालं रडायला?
बघा का पिशवी का काढायची, का पिशवी काढायची? हे आमच्या रवळगावचे जावेद मंडपवाले सगळ्यात फेमस आहेत जवळपास, जवळपासच्या परिसरात एक एक पन्नास किलोमीटरपर्यंत म्हणलं तरी चालेल. सगळीकडे त्यांचे
पन्नास नाही, शंभर.
स सरासरी पन्नास धरून चालू ना, इतक्या लांब त्यांचा ते ही प्रचलित तुमची. आता आता तुम्ही घ्या घ्या खाली घ्या.
डेकोरेशन सिस्टीम
डेकोरेशन सगळ्याचे मंडप
तुम्ही आता लय लांब गेले म्हणायचं.
ते आधीच लांब येतोय.
तुम्ही आता आता डायरेक्ट आता ह्याच्यावर दिसता आता.
जे जे ओळखते ते, जे तुम्हाला ओळखीत ते. बॅटरी काय सोबत ही
हो हो, लाईट गेल्यानंतर लागते ना.
ॲमरो ॲम ॲमरॉनची? आमच्याकडे ल्युमिनसची वाटते बहुतेक म्हणून.
लो आर्ट, लो आर्ट असते.
हा नाही, ल्युमिनस.
आता हे उद्या बघायचं.
आपली लाइटिंग केली होती त्यावेळेस व्हिडिओ काढायला पाहिजे होता.
हा.
हा, वास्तुशांतील ना?
हम्म.
ते आलत पण ते लगेच गेलत मागं तो आहे ना.
नाही, मी इथं नव्हतोच.
तो म- मला वाटतं नाही नाही, बंद
हा,
काश्मीर काश्मीरला काय साईडला तुम्ही.
आले ते. हा.
इथं नव्हतं मी. नाही, इथं असता आलो असतो मी.
लायटिंग लय भारी जबरदस्त केली ते.
काय काय काय
हम्म.
हा का तसं.
अरे तो खेळ काका व्हिडिओ काढते तुझा.
काढला ठेवला वे मी आता त्यो.
इकडे बघ. त्याला.
हे सगळे काय काय मेनू सांग. काय काय आहे? काय काय होतं? हा हा हम्म.
चपाती, आमटी, भात, जिलबी.
हम्म. सगळं खाल्लं तू?
हा.
तू
हा, त्याला ते पुढे जा.
त्याला पोहोचलंय सगळं.
यांना इकडे.
हे मढीचे कानिफनाथ यांचं हे महाल आहे.
त्यांचं का?
हा, काढलं सगळं सगळं काढलं. हे अण्णा, अण्णाकडे पाणी वाटायला दिले काय?
मला काय? हा, पाणी वाटायला माझ्याकडे.
सुरेश दादा वाढतेत. खरडून भात वाढलाय. सुरेश दादा इकडे बघा. हा. हो सुरेश दादा इकडे बघा, चला.